shaley aathavani या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण balbharti मराठी या पाठ्यपुस्तकातील सांग ना आई ही कविता घेणार आहोत. दिवसभर पावसात असून सांग ना आई, झाडाला खोकला कसा होत नाही? दिवसभर खेळून सुद्धा सांग ना आई, वारा कसा जराही दमत नाही? रात्रभर पाढे म्हणून सांग ना आई, बेडकाचा आवाज कसा बसत नाही? रात्रभर जागून सुद्धा सांग ना आई, चांदोबा झोपी कसा जात नाही? दिवसभर काम करून सांग ना आई, तुला थकवा कसा येतच नाही? हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.